Hello friends, good morning, welcome and welcome back to my channel. तर आज ॲज युजल आमची सकाळ झाली आणि आजची सकाळ खरं तर माझ्यासाठी खूप हेक्टिक होती, कारण काल रात्री मी एक व्हिडिओ एडिट केला आणि तो सेव्ह करत होते, तर काही केलं तो सेव्हच होत नव्हता. काय इश्यू येत होता हे पण मला समजत नव्हतं. शेवटी मी रात्री 3 वाजेपर्यंत ट्राय केला आणि तसंच झोपून घेतलं. सकाळी उठल्यावर पण कधीही लवकर न उठणारे मी त्याच गणगणित लवकर उठले आणि उठल्यावरसुद्धा मी खूप ट्राय केला, पण काय इश्यू येत होता समजत नसल्यामुळे मी एक शेवटचा ऑप्शन म्हणून मोबाईलची स्पेस क्लिअर करण्याचं ठरवलं. स्पेस क्लिअर केल्यानंतर कुठे तो व्हिडिओ सेव्ह झाला. त्याच्यानंतर मी यूट्यूबवर अपलोड केला. या सगळ्या नादात माझा 1-1.5 तास जवळपास गेला आणि त्यातल्या त्यात सचिनने काल कोणती तरी वेब सिरीज बघितली होती, तर त्यातले वेगवेगळे आवाज काढून ते मला चिडवत होते. त्याच्यामुळे माझी आणखी चिडचिड होत होती. डोकं खूप जड पडलं होतं. मग सगळ्यात आधी मी चहा बनवला. त्यांचा चहा ऑलरेडी झाला होता आणि सचिनचं एक असं आहे की ते रात्री कितीही लेट झोपले तरी सकाळी आमच्या आधी उठतात. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी चहा ठेवला आणि मला फक्त माझ्याच हातचा चहा आवडतो, कधीतरी सचिनच्या हातचा आवडतो, पण एकदम कमी साखर टाकलेला, जास्त चहापत्ती असलेला आणि अद्रक टाकलेला चहाच मला आवडतो. त्याच्यानंतर चहा उकळत होता तोपर्यंत मी बेडरूम आवरून घेतलं. मी सचिनला कायम बोलत असते की तुम्हाला खूप सकाळी सकाळी खायला लागतं आणि त्याचं कारण पण तसंच आहे, कारण ते सकाळी लवकर उठतात, त्याच्यामुळे त्यांना भूक लागते. आणि माझंही आज तसंच झालं होतं. मी आज 6:30ला उठले होते आणि 8 वाजेपर्यंत माझा सगळा वेळ त्या व्हिडिओच्या नादातच गेला. खूप भूक लागली होती. मग मी चहासोबत मस्त टोस्ट पण एन्जॉय केला. व्हिडिओचा इश्यू लवकर सॉल्व्ह झाल्यामुळे मला जरा बरं वाटत होतं, नाहीतर खूप टेन्शन आलं होतं. आणि त्यातल्या त्यात आज मुलांच्या स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शन पण होतं. मग आमची सकाळी सकाळी तीच तयारी चालू होती, कारण त्यांना खूप लवकर आज स्कूलमध्ये बोलवलं होतं. आणि ते रोज जेव्हा स्कूलला जातात तेव्हा एवढं टेन्शन राहत नाही, कारण मग त्यांच्यासोबत टिफिन असतात आणि ते स्कूलमध्ये जेवण करतात. पण मग आज त्यांना टिफिन पण सोबत द्यायचे नव्हते आणि त्यांचं सगळं व्यवस्थित झालं की मग त्यांची पण किरकिर होत नाही आणि मग आपल्याला पण बरं वाटतं. आपल्या मुलांचा पहिला स्टेज परफॉर्मन्स याची फिलिंगच काहीतरी वेगळी आहे. Excitement तर होतीच, पण काय होईल कसं होईल याचं पण टेन्शन डोक्यात चालू होतं. दीदी पण आज आमच्याबरोबर लवकरच उठली होती आणि सचिनने त्यांच्याबरोबर तिला दूध टोस्ट खाऊ घातले. आता दक्षूचाच ब्रेकफास्ट बाकी होता, तो अजून उठलाही नव्हता, पण मला असा ब्रेकफास्ट बनवायचा होता की ते दोघंही पोटभर व्यवस्थित खातील. तिला पोहे जास्त आवडत नाहीत म्हणून मी आज मॅगीच बनवली होती.
असं कुठे जायचं असलं किंवा काही कार्यक्रम असला की मुलांच्या खाण्यापिण्याकडे नीट लक्ष द्यावं लागतं, कारण मग त्यांचं पोट वगैरे भरलेलं असलं किंवा झोप झालेली असली तर ते फ्रेश राहतात आणि मग आपल्याला पण थोडं बरं वाटतं. मुलांना जास्त मॅगी देत नाही मी, पण कधी कधी हा ऑप्शन बरा वाटतो, कारण मग त्यांचं पोट पण भरणं गरजेचं असतं. जास्त काही टाकलं नव्हतं मॅगीत, एकदम साधी सिंपल मॅगी बनवली होती. त्यासाठी एक कांदा कट करून घेतला, तो तेलात छान परतवून घेतला. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मॅगी मसाला टाकला, तो पण थोडा वेळ परतून घेतला. नंतर पाणी टाकून आणि पाण्यात थोडंसं मीठ टाकलं, थोडा वेळ उकळू दिलं आणि मग नंतर त्यामध्ये मॅगी टाकली आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजू दिली आणि मॅगी तयार झाली. तोपर्यंत दक्ष पण उठला होता आणि हा त्यांच्या ड्रेपरीमध्ये झेंडा आलेला होता, तेच ते थोडा वेळ खेळत होते. नंतर मॅगी बनवून झाल्यानंतर मी त्यांना खायला दिली आणि अशी कधीतरी मॅगी दिली की मग ते आवडीने खातात. सचिन घरी असले की मला मुलांच्या आवरण्याचं अजिबातच टेन्शन राहत नाही, कारण मग त्यांची आंघोळ वगैरे त्यांच्याकडेच असते. मुलांचं आवरून झालं, मग ते थोड्या वेळ असे बाहेर खेळत होते आणि दिदूला ही पॅन्ट थोडीशी मोठी असल्यामुळे तिला थोडंसं अनकम्फर्टेबल फील होत होतं. घरातून सगळं आवरून आम्ही शार्प 9:30ला हॉलला जाऊन पोचलो. लोटस स्कूलच्या 2-3 ब्रँचेस आहेत, तर त्या सगळ्यांचा मिळून प्रोग्राम ह्याच हॉलला होता आणि आम्ही खूप लवकर पोचलो असं वाटत होतं, कारण तोपर्यंत जास्त काही कोणी आलेलं दिसत नव्हतं. पण हॉलच्या एंट्रन्सवर खूप छान रांगोळी काढलेली होती, खूप छान वाटत होतं सगळं. डेकोरेशन पण खूप छान केलेलं होतं. प्रोग्राम अजून सुरू झालेला नव्हता आणि मुलांना सगळ्यांना एका बाजूला बसवलं होतं. मग आम्ही पहिल्यांदा तिकडे गेलो. मग मी मुलांना इथे टीचरजवळ सोडून स्टेजसमोर जाऊन बसले आणि प्रोग्राम सुरू व्हायला अजून वेळ होता. मग त्याच्यासाठी त्यांनी तिथल्या स्क्रीनवर त्यांच्या स्कूलच्या व्हिडिओ क्लिप्स दाखवायला सुरुवात केली होती. तेच बघत आम्ही बसलो आणि अजून चीफ गेस्ट पण यायचे बाकी होते. 9:30 वाजता आम्ही तिथे पोहोचलो होतो, पण 12 वाजता चीफ गेस्ट आले आणि माननीय सत्यजितजी तांबे सर या प्रोग्रॅमचे चीफ गेस्ट होते. ते आल्यानंतर दीप प्रज्वलन झालं आणि त्याच्यानंतर प्रोग्रामला सुरुवात झाली. खरं तर अजून पण प्रोग्रामला खरी सुरुवात झालेली नव्हती, कारण अजून मेन भाषणांचा प्रोग्राम बाकी होता. त्याच्यानंतर एकामागोमाग एक प्रमुख पाहुण्यांची भाषणं झाली. त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. पेरेंट्सला असो किंवा मुलांना असो, त्यांनी खूप छान माहिती दिली. त्याच्यानंतर हळूहळू प्रोग्रामला सुरुवात झाली.
त्याच्यानंतर एक एक करून डान्स परफॉर्मन्सेसला सुरुवात झाली. अगदी लहान लहान मुलांनी खूप छान डान्स केले. ही जी चिमुरडी मुलं डान्स करताना तुम्ही पाहताय, ही 2 वर्षाच्या वयोगटातलीच आहेत. पण समोर स्टेजवर येऊन सगळ्यांच्या समोर इतका छान डान्स करणं म्हणजे कमालीचीच गोष्ट आहे. फक्त अभ्यासातच पुढे असून चालत नाही, तर अशा काही गोष्टींना पण आपण वाव दिला पाहिजे. आणि आताची मुलं खरंच अभ्यासातच नाही तर बाकीच्या गोष्टींमध्ये पण खूप छान प्रोग्रेस करत आहेत. हा होता माझ्या मुलांचा डान्स. याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर आहे, जर बघायचा असेल तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. किती काय काय करतात इतक्या लहान वयात ही मुलं. 2 वर्षाची मुलं न घाबरता स्टेजवर डान्स काय करतात किंवा 4 वर्षाची मुलं संपूर्ण हनुमान चालिसा म्हणतात. याच्यापेक्षा मोठी गोष्ट पालकांसाठी काहीच असू शकत नाही. मुलांचा डान्स परफॉर्मन्स झाल्यानंतर मी त्यांना चेंज करून घेतलं आणि दक्षूला समोर बसून थोडा वेळ प्रोग्राम एन्जॉय करायचा होता. मग त्याला बसून तर दिसत नव्हतं, पण तो चेअरवर उभा राहून तो प्रोग्राम एन्जॉय करत होता. दीदी तिच्या फ्रेंडसोबत खेळायला गेली होती. त्याने उभं राहून थोडा वेळ प्रोग्राम चांगला एन्जॉय केला, पण त्याच्यानंतर त्याला भूक लागली होती. मग तो म्हणत होता की चल घरी जाऊ. मग म्हटलं मुलांना भूक लागली आहे, तर आम्ही पण त्याच्यानंतर घरी निघालो. तर फ्रेंड्स, असा होता हा आमचा ॲन्युअल डे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.